Babdya, ए बाळा, नाराज झालाय का? अरे नाराज अरे तुला कपडे आणाय गेलतो ना बाळा, हं? कपडे आणाय गेलतो, हं? होय रे, इकडे बघ ना, इकडे बघ ना. ए पिल्या, Babdya, ए बाब्या, लय अवघड आहे बाबा. इकडे बघ ना. अरे तुला कपडे आणाय गेलतो म्हणून उशीर झाला यायला मला बाळा. हं? Babdya, तुला कपडे, तुझे कपडे दाखवू का आणलेले? दाखवू का कपडे बाब्या? इकडे बघ ना. ए रुसलं ते, अवघड आहे बाबू. ऐक ना, ए ए राजा,
तोंड फिरवते.
बघ ना कसलं नाराज झालंय.
ए बाबा, चल नाही की फिरायला तुला गंडन. चल आपण जाऊ खाली.
कपडे कपडे आणलेत तुला मी. बघ हे का बघ, रुसलं, तिकडे जाऊन बसते. जायचंच आहे का? जायचं का बाहेर? तुझं दररोजचं झालंय रे पिल्या, मला येड्यात काढतंय ते कायम. जाऊ जाऊ बरं, जाऊ चल बाबा, नको नाराज नको गड्या. हो Babdya, तू नाराज झाला की आम्हाला टेन्शन येतंय. जाऊ आपण, जाऊ. शर्ट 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 बघ ना, शर्ट आणलंय ना तुला नवीन. बाब्या इकडं बघ हे, नको. हस बरं, हस थोडं थोडं हस, हस ना. ए
तिकडे काय चाललंय बाबा?
तुझ्या पोराचं कारस्थान दाखवतो जरा, थांब. काय रे, हे काय आहे? हे पुस, हे पुस, पुस रांगोळी.
येऊ का तिकडे येऊ?
रांगोळी.
शंभू.
हे रांगोळी अशी पुशी इथली, अशी सकाळी काढायची आहे दुसरी पुस. काय करतो तिथं? ऐ रो,
हम्म.
रुसू नको रे बाबा, चल चल तुला घेऊन जातो, चल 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 बाबा, चल चल, उठा, उठ उठ उठ, चल चल बरं बाबड्या. हे नाराज नको हो बाबा, चल उठ उठ रे. तोंड कसं फिरून बसतंय बघ की इथे बघ.
पाहिजे ना बाबा.
नाराज झाला रे.
लुच्ची जाणे होय.
<laughs> ते आता तिकडून तिकडं जाय ना. उठलं बघ ते बघ आहे का?
पंजा.